जळगावमध्ये सुद्धा मुसळधार पावसानं जोर धरलेला आहे. जिल्ह्यातील रावेर तालुक्यात पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. मंगेश जोशी आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. मंगेश, रावेरमध्ये पिकाचं नुकसान झालेलं आहे, जळगावमध्ये सुद्धा पावसानं जोरदार बरसायला सुरुवात केलेली आहे. सध्या जळगावमधली काय स्थिती आहे?
नक्कीच विनोद सर, सातपुड्याच्या पर्वतरांगाजवळ असलेल्या खरं तर रावेर तालुक्यांमध्ये जे आहे काल रात्री मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाल्यामुळे खरं तर अनेक ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. रावेर तालुक्यातील नागझरी नदी असेल, अजंदा नदी असेल, या नदींना पूर आल्याने खरं तर अनेकांचे घरं जे आहे ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालं होतं. अनेक गावांमध्ये देखील खरं तर पाणी शिरल्याने अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला होता. मात्र तुर्तास आता पावसाने काही काळ विश्रांती घेतल्यामुळे कुठेतरी आता गावकऱ्यांना जे आहे ते दिलासा मिळायला पाहायला मिळते. सर, माझ्या मागे जर आपण चित्र पाहिलं असेल तर अनेक गावांमध्ये जे आहे सद्यस्थितीत अशा परिस्थिती जे आहे मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे या रस्त्यांवरती साचलेलं होतं. आता मात्र काही प्रमाणात पाऊस थांबल्यामुळे खरं तर गावातील पाणी जे आहे ते ओसरायला लागलेलं आहे आणि ग्रामस्थांना देखील आता काही ग्रामस्थ बाहेर पडताना पाहायला मिळत आहेत. ज्या पद्धतीने रावेर तालुका जो आहे हा खरं तर सर्वाधिक केळी उत्पादक तालुका म्हणून ओळखला जातो आणि मोठ्या प्रमाणात केळीच्या बागा ज्या आहेत खरं तर या तालुक्यामध्ये आहे आणि मोठा फटका जो आहे खरं तर केळीला या ठिकाणी बसलेला आहे. काही शेतकरी देखील आपल्यासोबत आहेत. तर काय सांगणार, कशा पद्धतीचा काल पाऊस होता आणि आता नेमका काय नेमका आता परिस्थिती आहे?
पावसाची परिस्थिती काल सकाळपासून वाढलेला आहे वेग आणि हा जो नाला आहे वाघाडी नाला खूप जुना नाला आहे. उतखेडा, बातखेडा, कुंभारखेडा या चार रस्त्यां मिळून, शेताच्या रस्त्यां मिळून हा नाला गावामध्ये एकत्र होतो. परंतु त्या नाले सफाईची शेतकऱ्यांनी पुढे अशी अवस्था केलेली आहे, नाला सफाई ग्रामपंचायत वेळोवेळी करत नाही. दुसरा मुद्दा असा की शेतकऱ्यांनी पुढे त्या नाल्याला 1 किलोमीटर गावापासून लांब अतिक्रमण करून पूर्ण नाला हा बंदिस्त करून टाकलेला आहे.
केळीचं किती प्रमाणात नुकसान झालंय?
केळीचं प्रमाण नुकसान होण्यापेक्षा गावात मोठा जीवित हानी होण्याचा प्रश्न यापुढे निर्माण झालेला आहे. कारण 3 तास जरी पाऊस पडला, 2.5 तास जरी पाऊस पडला तरी गावामध्ये घरामध्ये पाणी घुसायला सुरुवात होतं. ही शोकांतिका आहे.
नक्कीच खरं तर आपण बघतोय की रावेरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात खरं तर नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. बक्षीसपुरा गावाची भिंत देखील जुनी कोसळलेली आहे. काय नेमकं नुकसान झालं आतापर्यंत?
ह्या रात्रीपासून ज्या कालपासून जे पाणी सुरू झालेलं आहे, रात्री त्या पाण्याने साधारणपणे 2 वाजेपासून खूप जोर धरला आणि त्या पाण्यामुळे संपूर्ण केळी पिकाचं बऱ्याचशा प्रमाणात नुकसान झालेलं आहे. केळी पिकाबरोबरच कपाशीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, कारण कपाशीला आता नेमका फुलपात्यांचा बहर लागलेला होता आणि तो ह्या पाण्यामुळे जळून गेलेला आहे. त्यामुळे स्वाभाविकच हे उत्पन्न जे आहे कपाशीचं ते सुद्धा कमी झालेलं आहे. बऱ्याच लोकांच्या केळी खोडांचं नुकसान झालेलं आहे आणि हे फक्त आमच्या विवरे गावापुरतंच मर्यादित नाही, तर संपूर्ण रावेर तालुक्यात अजंदा असेल, भातखेडा असेल, उतखेडा असेल, आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये शेतीचं या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान तर झालेलंच आहे. त्याचबरोबर गावातील नागरिकांना सुद्धा या आलेल्या पुराचा फार त्रास होतो आहे, कारण की त्यांनाही पाण्या
नक्कीच एकंदरीत म्हणजे संपूर्ण गावाला जो आहे तो या पुराचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. तर अशी परिस्थिती जी या ठिकाणी जी आहे आणि एकंदरीतच खरं तर काल रात्रापासून झालेल्या पावसामुळे रावेर तालुक्यातील जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं होतं. मात्र आता तुर्तास पावसाने काही काळ विश्रांती घेतल्यामुळे जनजीवन जे आहे ते पूर्वपदावरती येताना पाहायला मिळते आहे.
अगदी मंगेश, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. जळगावमधली स्थिती आहे. जळगाव.